एकूणच ही सगळी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे हिंदुत्वामुळे, ब्रँड ठाकरे हिंदुत्वाचे जे ओळखले जात होते त्यांची कोंडी झाली आहे का, हा सवाल आहे. या सगळ्या मुद्द्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. पण विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला. शपथविधीवर बहिष्कार टाकून विरोधकांनी ईव्हीएमचा निषेध केला, तर हा केवळ आपलं अस्तित्व दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं सत्ताधारी म्हणाले. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या पहिल्या दिवशी फैरी झडताना पाहायला मिळाल्या. विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर पहिल्याच दिवशी घोषणाबाजी आणि बॅनरबाजी करत त्यांचे इरादे जाहीर केले. I love मारकडवाडीचे पोस्टर हाती घेऊन विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केला. लोकशाही जिंदाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. मारकडवाडीतल्या मुद्द्यावरून शपथ घेत नसल्याचं विरोधकांनी स्पष्ट केलं. आमच्या मनात ईव्हीएम बाबत शंका आहेत, याकडे जितेंद्र आव्हाडांनी लक्ष वेधलं तर लोकशाही चिरडण्याचं काम सुरू असल्याचा गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी केला.
एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत. इथपासून सुरुवात होते, कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे.
सरकार हे प्रकरण दाबू इच्छित आहे, तिथे अटकसत्र सुरू झालंय, पण आम्ही मारकडवाडीच्या लोकांना ग्वाही देतो की आम्ही सगळे आमदार जेवढी ताकद आमच्यात आहे तेवढी ताकद लावून मारकडवाडीच्या लोकांनी जो लोकशाही वाचवण्याकरता पुढाकार घेतला होता, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
विरोधकांनी शपथ घेतली नाही या मुद्द्यावरून अजित पवारांनी जोरदार टीका केली. शपथ घेतली नाही तर काय परिणाम होतील याचा इशाराच अजित पवारांनी दिला. तर शपथविधीला नकार देणं हा मतदारांचा अवमान असल्याचा टोला मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी लगावला.
उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे.
vidhansabha निवडणुकीचा निकाल लागल्यापासून विरोधकांनी ईव्हीएमच्या विरोधात त्यांचा आवाज तीव्र केलाय. तसंच विधानभवनाच्या पायऱ्यांवरून त्यांनी आंदोलनाचा रेटा वाढवायला सुरुवात केली आहे. आता हे आंदोलन किती व्यापक होतं यावर विरोधकांची पुढची रणनीती अवलंबून असणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
मंडळी, आता वळूया आजच्या बडे मुद्देच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मुद्दा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हिंदुत्वाचा, त्या हिंदुत्वामुळे झालेल्या कोंडीचा. प्रखर हिंदुत्व हे ज्या शिवसेनेचा डीएनए होता, बाळासाहेबांनी ज्या शिवसैनिकांच्या रक्तात हे हिंदुत्व भिनवलं, भगव्या रंगाचं त्याला तेज दिलं, ज्या हिंदुत्वाच्या लाटेवर स्वार होत शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, ज्या हिंदुत्वानं मुंबईत तीन दशकं शिवसेनेच्या हाती राहिली, ज्या हिंदुत्वानं शिवसेनेसाठी मराठवाड्याचं सत्तेचं द्वार उघडलं, त्या हिंदुत्वानं आता ठाकरेंच्या शिवसेनेची कोंडी केली आहे का? त्यांनाच आज बुचकळ्यात टाकलंय का? हा सवाल का निर्माण झाला? हा सवाल निर्माण झाला हिंदुत्व सोडलं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं गेल्या अडीच वर्षात सळो की पळो केलं. पाच वर्षात इतकं की मुस्लिमांनीही एक गठ्ठा मतं शिवसेनेच्या पारड्यात टाकली. पण vidhansabha निवडणुकीतल्या दारुण पराभवानं ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा हिंदुत्वाची कास धरावी लागली आहे का? हिंदुत्वाची कास धरली तर मित्रपक्ष नाराज होण्याची भीती आहे का? उद्या एक गठ्ठा मतं मिळणारी मुस्लिम मतं ही सुद्धा दुरापास्त होण्याची भीती आहे का? दुसरीकडे शिवसेनेचा हिंदुत्ववादी मतदार भाजपकडे झुकल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे हिंदुत्वाचा ब्रँड असलेल्या ठाकरेंची हिंदुत्वानंच कोंडी केली आहे का? याच सगळ्या मुद्द्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पण सुरुवातीला बघूया काही मूलभूत सवाल जे या निमित्तानं उपस्थित झालेत, ज्याची आज आपल्याला चर्चा करायची आहे मान्यवर पाहुण्यांसोबत. बडे मुद्द्याची सुरुवात आपण करणार आहोत या प्रश्नांच्या नंतर. हिंदुत्वाच्या ब्रँड ठाकरेंची हिंदुत्वामुळे कोंडी झाली आहे का, हा आपला आज चर्चेचा मुद्दा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. प्रखर हिंदुत्वानं मित्र नाराज होण्याची आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला भीती वाटतेय का, हा सवाल आहे. पुन्हा हिंदुत्वाकडे जाण्याची जी भूमिका घेतली आहे त्याबद्दल सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. हिंदुत्वाला मुरड घालणं ही त्यांची राजकीय अपरिहार्यता आहे. गेल्या काही दिवसामध्ये ज्या प्रकारे सेक्युलर होताना दिसली शिवसेना, हिंदुत्ववादी मतदार भाजपकडे सरकण्याची आता भीती वाटू लागली का आणि त्यामुळे पुन्हा हिंदुत्वाकडे चला अशा प्रकारचा नारा दिला जातोय का? चर्चा तर या सगळ्या मुद्द्यांची आपल्याला करायची आहे, कारण आठ ठिणगी पडली, एक है तो सेफ है या नाऱ्यानं ठाकरेंचं नुकसान केलं का? त्यांच्याकडचा जो हिंदुत्ववादी मतदार होता तो भाजपकडे सरकला का? या सगळ्या मुद्द्यांची चर्चा, कारण आज जे